नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा मराठी विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण मराठीची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी ठरणारी आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील इयत्ता आठवीच्या वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या, तर त्या पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली इयत्ता आठवीची प्लेलिस्ट अवश्य पहा. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला, आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा.
इयत्ता आठवी मराठी प्रथम भाषा पायाभूत चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. ही प्रश्नपत्रिका आपल्याला चालू शैक्षणिक वर्षासाठी नक्कीच उपयोगी पडणार आहे. असेच प्रश्न आपल्याला येतील. व्यवस्थितरित्या या प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करा. एकूण 60 गुणांचे आपले हा पेपर असणार आहे. जुलैच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये आपली ही परीक्षा होईल. त्यात 50 गुण लेखी कामासाठी आणि 10 गुण हे तोंडी कामासाठी असणार आहेत. तोंडी चाचणीसाठी आपल्याला अशा प्रकारचे प्रश्न विचारले जातील 10 गुणांसाठी. बघा ते प्रश्न. एखाद्या प्रसंगाची माहिती तुम्हाला सांगायची आहे 2 गुणांसाठी. त्यानंतर एखादं गीत म्हणून दाखवायचं आहे आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरंसुद्धा सांगायची आहेत. पुढचा प्रश्न आपला असणार आहे, एक उतारा दिलेला असेल 5 गुणांसाठी, त्याचं वाचन करायचं आहे, त्याला तुम्हाला 2 गुण मिळतील. त्यानंतर त्यावर आधारित विचारलेले प्रश्न सोडवायचे आहेत. उतार्याला शीर्षक द्यायचं आहे. बघा, पाडवा, काही शीर्षक द्या तुम्ही, ऊन, पिंपळाची झाडे, उतार्याशी रिलेटिव्ह असं शीर्षक द्यायचं आहे. त्यानंतर वरील उतार्याला योग्य शीर्षक सुचवल्यानंतर या उतार्यातल्या कोणत्याही एका खेळाची माहिती द्यायची आहे. बघा, विटी दांडू, लगोरी, आट्यापाट्या या खेळांची नावं या ठिकाणी आलेली आहेत. सागरगोटे, यापैकी तुम्हाला जो खेळ माहिती असेल त्याच्यावर थोडंसं बोलायचं आहे आणि 5 पैकी 5 गुण या प्रश्नाला मिळवायचे. ही झाली तुमची 10 गुणांची तोंडी चाचणी. आता 50 गुणांसाठी आपल्याला लेखी चाचणी द्यावयाची आहे. त्यासाठी प्रश्न चौथा 7 गुणांसाठी एक उतारा दिलेला आहे, तो उतारा वाचायचा आहे व्हिडिओ थांबून.
आणि त्यानंतर त्या उतार्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला द्यायची आहेत. बघा, पहिला प्रश्न, उतार्यात कोणत्या कलेचा उल्लेख आला आहे? ती कला आहे मूर्तिकला. पुढचा प्रश्न आहे, युरेका या ग्रीक शब्दाचा अर्थ म्हणजे शोध, सापडणे. नाणी घरासाठी वापरलेला शब्द बाथरूम. लेखकाला आनंद झाला कारण लेखकांच्या मूर्तींना बिलकुल तडे जात नव्हते. आर्किमिडीज हे साध्या वाटणाऱ्या गोष्टीतही शोध घेत राहायचे, कारण त्यांना हवं होतं ते तत्व शोधण्यासाठी. पुढचं, ज्या प्रसंगामुळे तुला आनंद झाला त्या प्रसंगाचं वर्णन. बघा, एक वाढदिवसाचा प्रसंग या ठिकाणी दिलेला आहे, तशा पद्धतीचा प्रसंग तुम्ही लिहू शकतात. या व्यतिरिक्तही तुम्ही तुमचा स्वतःचा प्रसंग लिहिला तरी चालेल. पुढचा प्रश्न आहे, चित्राचं निरीक्षण करायचं आहे आणि त्यावर आधारित 5-6 ओळींमध्ये उत्तर लिहायचं आहे. बघा, आता हे शहरातल्या वाहतुकीचं सुंदर असं चित्र आहे, त्याचं वर्णन करायचं आहे. याप्रमाणे वर्णन करा. प्रश्न सहावा आहे, सूचनेप्रमाणे उत्तरं लिहा 5 गुणांसाठी. वरील चित्रात दिसणाऱ्या प्रसारमाध्यमांपैकी तू कोणत्या माध्यमाचा उपयोग करतो? मोबाईल किंवा संगणक, कोणतंही एक साधन लिहायचं आहे. त्यानंतर तुलना करायची आहे प्रसारमाध्यमांचे फायदे आणि प्रसारमाध्यमांचे तोटे. आता एक प्रसारमाध्यम घ्यायचे, मी या ठिकाणी मोबाईल घेतले. मोबाईलद्वारे लांबच्या व्यक्तीशी संपर्क साधता येतो, तर त्याच्या अतिवापरामुळे आरोग्यावर परिणाम होतो, जागतिक घडामोडीची माहिती मिळते आणि वाईट गोष्टींचा मनावर परिणाम होतो. त्यानंतर मोबाईलच्या अतिवापरामुळे तरुण पिढीचा तोटा होत आहे, या विधानाशी तू सहमत आहे का? तर होय, आणि त्याचं कारणसुद्धा या ठिकाणी लिहायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, कविता दिली बिनभिंतींची शाळा, ती वाचायची आहे 7 गुणांसाठी आणि त्यानंतर त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं या पद्धतीने सोडवायची आहेत. बघा सर्व प्रश्न व्याकरण घटकावर प्रश्न आहेत. यमक जुळणाऱ्या शब्द गुरु, करू, ओहळ, मोहळ, परा म्हणजे नाला, पाठ, निसर्गापासून आपल्याला खूप काही शिकायला मिळते हे या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर प्रश्न आठवा, कवितेच्या ओळी पूर्ण करायच्या आहेत. वारा वाहे मंद, पाऊस आला जोराने, झाडे झाली ओली, तळ्यात उमटे पावसाचे थेंबच थेंब. प्रश्न चौथा बघा, नववा प्रश्न 4 गुणांसाठी संवाद लेखन करायचं आहे. पालक आणि शिक्षक यांच्यामध्ये विषय दिलेला आहे. विद्यार्थी गैरहजर असतो आणि शिक्षक पालकांशी बोलतात, ते काय बोलणं झालं असेल ते या ठिकाणी दिलेलं आहे. अशा पद्धतीचा संवाद तुम्ही पण लिहू शकतात. 10वा प्रश्न आहे बातमी वाचायची, ऊसतोडी मुलांची, मजुरांची आणि त्यावर आधारित विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची. बघा ते प्रश्न आणि त्यांची उत्तरं. प्रश्न 11वा 5 गुणांसाठी वाक्य दिलेले, त्यामध्ये बसणारं वाक्प्रचार म्हणजे धावे दणाणणे. समाजाची सेवा करणारा समाजसेवक, अग्नी म्हणजे व्योम हा त्याचा समानार्थी शब्द नाही आहे. त्यानंतर विरामचिन्हांचा वापर करायचा आहे, उद्गारवाचक चिन्ह टाकायचे. म्हण तयार करायची आहे शरीराच्या अवयवावरून. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. त्यानंतर प्रश्नावली तयार करायची. व्यावसायिक, कुंभार, भाजी विक्रेता, रिक्षाचालक किंवा चित्रकार. या ठिकाणी चित्रकाराशी मी प्रश्न विचारलेले 5, तसे प्रश्न तुम्ही पण या ठिकाणी लिहायचे. त्यानंतर शेवटचा प्रश्न 6 गुणांसाठी. बागेतील या शब्दाचं सामान्य रूप आहे बाग. विधेय ओळखायचंय, भारताचे नागरिक आहोत.
त्यानंतर अवयवांचा वापर करायचा आहे आणि वाक्य तयार करायचं आहे. नेहमी, आणि, वर, वाह यापैकी कोणत्याही दोन अवयव घ्यायचेत आणि ते वाक्यात टाकायचेत आपल्याला. शेवटच्या प्रश्नामध्ये वाक्य शुद्ध करून लिहायचे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची मराठी विषयाची पायाभूत चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या वर्षभर होणाऱ्या परीक्षांच्या प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली इयत्ता आठवीची प्लेलिस्ट अवश्य पहा. Thank you.